नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. अठ्ठावीस तारीख ही कशी जाऊ शकते या संदर्भात मागेही माहिती दिली, पण आजही ती आपण सविस्तर घेणार आहोत. आणि ज्यांच्या काही सोयाबीन अशा आहे की त्यांना त्या काढता येऊ शकतात पाऊस उघडल्यानंतर, त्याबद्दल उघाडी संदर्भात प्रत्येक जिल्ह्याचा आढावा आपण घेणार आहोत. तर बघूयात आपण आज संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत आता जे काही दिवसभर पाऊस राहिला होता मराठवाड्यामध्ये, ज्याची पूर्वकल्पना आपण काल दिली, पण हा पाऊस रात्रीच्या वेळेला अनेक ठिकाणी अतिवृष्टी सुद्धा करतोय. सध्या काही ठिकाणी ती अतिवृष्टी चालू आहे. त्यात नाशिक जिल्ह्याचे उत्तरेकडील भाग, नाशिक भाग, इकडे साक साक्रीच्या पण अनेक पश्चिमेकडील भागांना त्याचा जोर कायम आहे. आज सोडलेल्या भागांपैकी जाफराबादच्या अनेक भागांमध्ये त्याची मस्त हजेरी लागली आहे. त्यांना दिलेला देखील शब्द पावसाने पूर्ण केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पाहिले आपण तर अतिवृष्टीचं थैमान चालू आहे. आता उद्या दुपारनंतर काही भागातला पाऊस थोडा कमी होतोय. उद्या कमी होणारे भाग जे आहेत ते पूर्व मराठवाड्यातले जिल्हे आहेत आणि पूर्व विदर्भातले जिल्हे आहेत. मित्रांनो, पाऊस हा ऐंशी टक्के भागांची व्याप्ती ही आता परवाच्या डेटला म्हणजे एकोणतीस तारखेला बऱ्यापैकी कमी करतोय. त्यामध्ये चांगली उघाड देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. त्या संदर्भात आपण एक व्हिडिओ पण दिलेला आहे. एकोणतीस सप्टेंबरला राज्यातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांचं वातावरण हे निवळणार आहे. शेतकऱ्यांना सोयाबीन काढण्यासाठी संधी मिळणार आहे आणि ह्या संधीचं देखील आपण ते सोनं करू शकता. आता ही माहिती घेण्या अगोदर एक सूचना देखील देतोय. मित्रांनो, तीन ऑक्टोबरला आपण अंबडच्या लालवाडी या गावामध्ये बच्चू कडूंच्या जी काही जाहीर सभा आहे त्या सभे सभेमध्ये आपलं सुद्धा तिथे स्टेजवरती भाषण होणार आहे. कर्जमाफी संदर्भात जी काही अतिवृष्टीग्रस्तांची जी काही तात्काळ मदत आहे, ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत आपण ती जी काही निवेदन देणार आहोत त्या बाबतीत सुद्धा तिथे आपण हजर राहणार आहे. तुम्ही सुद्धा या तीन ऑक्टोबरला सायंकाळी साडेसात वाजताच्याही अगोदर सात वाजता समजून जा. तर बघा, आज मध्यरात्रीपर्यंत जो काही पाऊस चालणार आहे त्यामध्ये मालेगाव, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव जिल्ह्यातले सर्व तालुके, धुळ्यातले सर्व तालुके, नंदुरबारसह बुलढाणा जिल्हा, नागपूर सुद्धा काही ठिकाणी थोडं कमी झाला जोर, पण काही ठिकाणी पुन्हा वाढणार आहे. रात्रभर ही परिस्थिती आजच्या सत्तावीस तारखेची असणार आहे. मित्रांनो, गोंदियाला अलर्ट आहेत, रेड अलर्ट देखील बनलेले आहेत, नाशिक वगैरे भागात देखील बनलेले आहेत. पण ही परिस्थिती मराठवाड्यातले देखील नांदेड, सोलापूर, धाराशिव, बीड जिल्हा, जालना जिल्ह्यातही रात्रभर रात्रभर म्हणतोय मी, सत्तावीस तारीख रात्रभर ही पडणार आहे. त्यामध्ये हिंगोली आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा जिल्हा आहे, इकडे अहिल्यानगर, धाराशिवचा सुद्धा पट्टा आहे. सकाळपर्यंत पुणे अजून तो घेणार आहे. पुणे, सांगली, सोलापूरचा भाग अजून आहे. एमपीच्या बुऱ्हाणपूर, गुजरातमध्ये सुरत वगैरे भागांना आज सकाळपर्यंत जलप्रलय होऊन जाईल. सत्तावीस तारखेची मध्यरात्री ही सुरतच्या आणि दक्षिण गुजरातला जलप्रलय आहे. त्यामुळे हा पाऊस मराठवाड्याच्या तुलनेत दीडपट्टा देखील मोठा असू शकतो. त्यामुळे इथल्या भागाच्या नागरिकांना देखील सतर्क राहण्याचा आपण सल्ला देतोय.
तर बघूयात उद्याच्या अठ्ठावीस तारखेचा आढावा घेऊयात. अठ्ठावीस तारीख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कुठे काय अलर्ट आहे याबद्दल बघूयात. नाशिक जिल्ह्याला अठ्ठावीस तारखेला रेड अलर्ट बनलेला आहे. नाशिकचा, पुण्याचा, मुंबईचा, कोकण किनारचा पट्टीचा भाग हे कालही सांगितले, आज रिपीटमध्ये का सांगतोय, पण कारण की जे काही नवीन आले असतील यांना रेड अलर्ट तिथे पाहायला मिळू शकतो. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदगाव, येवला, निफाड या भागांना उद्या रेड अलर्ट बनलेले आहेत. हे रेड अलर्ट सकाळी सुद्धा राहू शकतात किंवा दुपारपर्यंतही राहू शकतात, त्यामुळे वेळेचं बंधन याच्यामध्ये नाहीये.
आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, ते आपल्याला करायचे आहेत.
साक्री, धुळे उद्या सुद्धा मुसळधार पाऊस आहे. कन्नड, सिल्लोडला उद्या अठ्ठावीस तारखेला, उद्या म्हणजे अठ्ठावीस तारीख, जो कोणी अठ्ठावीस तारखेला हे व्हिडिओ पाहतील त्यांनी सुद्धा सकाळच्या वेळेला व्हिडिओ पाहिला की अलर्टमध्ये राहा. पश्चिम महाराष्ट्र आणि अहिल्यानगर, पुणे जे काही धुळे वगैरे भाग जो आपण सांगतोय यांना तो अलर्ट असणार आहे. अतिवृष्टीचा इशारा उद्याच्या दिवस सुद्धा कायम राहणार आहे. पण उद्या दुपारनंतर थोडीशी विश्रांती म्हणण्यापेक्षा चांगली विश्रांती या परभणीकरांना, लातूरकरांना उद्या अलर्ट्स नाही आहेत. जे काही असेल ते आजची मध्यरात्र. उद्या परभणीकरांना फारसे अलर्ट्स नाहीये, झाले तर तालुक्यानुसार दोन चार ठिकाणी पाहिजे. आजच्या सारखी परिस्थिती नांदेडला उद्या नाहीये. त्यामध्ये फक्त बुलढाणा जिल्हा कुठे मोठे आहे, जालना जिल्हा सुद्धा कुठे दमदार ते मध्यम पाऊस होणार आहे. अलर्टच्या बाबतीत धाराशिव सुद्धा आहे उद्या. पण पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भ अलर्टचा समावेश फारसा दिसत नाही. जे आज झाले ते उद्याच्या अठ्ठावीस तारखेच्या रडारवरती त्या तितक्या ताकदीने नाहीये, बराचसा फरक पडणार आहे. अर्धा फरक उद्या अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये पडणार आहे, पण दुप्पट वाढ मात्र नाशिक क्षेत्राची होणार आहे. नाशिक, मुंबई, सुरत परत उद्या आहेच, त्यामुळे उद्याची तारीख लक्षात ठेवा, अठ्ठावीस सप्टेंबर ही पावसाच्या बाबतीत प्रखर आहे.
सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजार शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो.
आता गुड न्यूज घेऊन आलेलो आहे, ती कालही दिली आहे, परवाही दिली आहे. एकोणतीस तारखेचा पाऊस कोणाला मोकळीक देणार, कोणाला सोयाबीन काढून देणार, कोणाला चांगल्या पद्धतीचं काम करून देणार. हे बघा मित्रांनो, बरेच जण म्हणतायत आमच्या शेतात गुडघे इतकं पाणी, अमुक तमुक पाणी आहे. आता त्याला नाईलाज आहे, त्या माझ्या हातच्या गोष्टी नाही आहेत. पण ज्यांच्या शेतामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे, निचरा होऊ शकतं, त्यांना सोयाबीन पाण्यात का होईना काढता येईल, थोडं मुठभर का होईना धान्य आपल्या घरी येईल, यासाठी हा अंदाज देतोय. त्याचं पालन व्हावं अशी माझी इच्छा आहे. तुमच्या खळं जर चांगलं झालं तर मला आनंद माझा आहे. माझ्या अंदाजाने तुम्ही सुखी झालात, त्यामध्ये माझं जे काही तुम्ही मी आता हे लाखो फॉलोअर्स कमवलेत, जे काही आता काही दिवसामध्ये दोन लाख सुद्धा होणार आहेत, अवघ्या एका महिन्यात झाले, त्या शेतकऱ्यांचं भलं झालं तर माझंच नाव निघेल, त्यासाठी हा अंदाज देतोय. अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, या भागातला जोर जो आहे तो एकोणतीस तारखेला बिलकुल नॉर्मल म्हणजे कुठेतरी दहा पाच टक्के भागात पाऊस पडेल. त्यामध्ये धुळे आहे, मालेगाव आहे. एकोणतीस सप्टेंबर तारीख पण लक्षात ठेवत चला, परत उद्या अठ्ठावीस तारखेलाच म्हणतात की तुम्ही आम्हाला पाऊस कमी सांगितला होता. तारीख एकोणतीस सप्टेंबर आहे. मराठवाडा आणि विदर्भ संपूर्ण पाऊस नॉर्मल होऊन जाईल. तो किती दिवस नॉर्मल आहे ते देखील सांगणार आहे, फक्त जे काही लाईव्हला येत आहेत त्यांना हे ऐकू द्या. धुळे, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा हा पाऊस नॉर्मल होणार आहे. फक्त थोडीशी घाण घालेल दिवस मावळता धुळ्याला, मालेगावला, नाशिकला. हे पण सांगितलंच पाहिजे, तिसरा पारा येऊ शकतो म्हणून. फक्त दिवस मावळता दुपारनंतर पाऊस हा एकोणतीस तारखेला या नाशिक जिल्ह्यामध्ये धुळ्यामध्ये येऊ शकतो. अन्यथा मराठवाडा संपूर्ण मोकळा आहे, विदर्भही जवळपास संपूर्ण मोकळा आहे. दहा पाच ठिकाणी पाऊस पडत असतो मित्रांनो, ती वेगळी गोष्ट आहे. मग याच्या दहा ठिकाणच्या पावसामुळे नव्वद टक्के भागाने काय थांबायचं का? नाही थांबायचं, कामं करून घ्यायचे. पुणे परिसरात विश्रांती आहे, अहिल्यानगरला आहे, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, मराठवाडा संपूर्ण सांगितल्यामध्ये जिल्ह्याची नावं घ्यायची गरज नाही. विदर्भही जवळपास संपूर्णच आहे. आणि स्थानिक वातावरणाचा दहा ते पाच टक्के भागांनाच पाऊस होईल, दहा ते पाचच टक्के भागांना म्हणजे शंभर पैकी गावांपैकी दोन चार गावाला पाऊस होईल अशी परिस्थिती एकोणतीस तारखेची आहे. त्यामुळे बिनधास्त कामं करा माझ्या भरोश्यावरती. दमन वगैरे भागांना, सुरतला, गुजरातला एकोणतीस तारखेला धुवाधार अतिवृष्टीचा इशारा आहे. आता जे मराठवाड्यात झाले, जे पश्चिम महाराष्ट्रात झाले ते आता गुजरात पण पाहणार आहे. बघूयात तिकडे तुम्ही किती मदत करताय नंतर तर. ठीक आहे. तर तीस तारखेला विश्रांती आहे, त्यात मराठवाड्याचा समावेश आहे, पश्चिम महाराष्ट्राचा समावेश आहे, विदर्भाचा पुन्हा एकदा समावेश आहे. फक्त तिसरा पारा ह्याही तीस तारखेला तीस सप्टेंबरला तिसरा पारा धुळे, बुलढाण्याचे उत्तरेकडील मलकापूर वगैरे भाग, जळगावचे काही भाग, त्यामध्ये आता मी सगळीकडे उघाड सांगतोय त्यामुळे त्या जिल्ह्यांची नाव घ्यायची गरज नाही. हे उत्तरेकडील भाग आहेत, या भागांना तालुक्यानुसार काही ठिकाणी व्याप्ती वाढू शकते, एखाद दोन तालुक्यांना चाळीस टक्क्याची पन्नास टक्क्याची व्याप्ती वाढू शकते, अन्यथा दोन दिवस तुम्हाला त्रास नाहीये. एकोणतीस तारीख मोकळी जाते, तीस तारीखही मोकळी जाते. ज्यांनी कोणी माहिती नसेल ऐकेल त्यांनी नंतर हा व्हिडिओ पाहायचा आहे. एक सप्टेंबर एक ऑक्टोबर कोणाला आता बिघाड आहे आणि कोणाला पाऊस आहे देखील पहा. एक ऑक्टोबर सुद्धा मराठवाडा खुश राहणार आहे, तीन दिवस चान्स मिळतोय, विदर्भालाही चान्स मिळतोय. ठीक आहे. पण एक विनंती आहे, दहा टक्के भागामध्ये स्थानिक वातावरणाचा चार दोन ढग निघाल्यामुळे होऊ शकतो. पण पुणे परिसरात दमदार हलक्या हजेरीची शक्यता आहे, बारामती परिसरात हजेरीची शक्यता आहे, अन्यथा मराठवाडा, खानदेश, पूर्व विदर्भ ह्या दिवशी शांत आहे. तीन दिवस तुम्हाला चान्सेस मिळतात, ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने तुम्ही ते ऐकले सुद्धा आहेत. आता पाऊस सक्रिय होणार आहे पुन्हा एकदा. जो कोणी म्हणतोय ना कायमचा कधी जाईल मित्रा, दिवाळीपर्यंत मॉडेलचे रिपोर्ट खराबच आहेत. हे तुम्हाला मी मागे सांगितलं होतं आठवड्यापूर्वी की ज्या बावीस तारखेला अतिवृष्टी झाली त्या दिवशी सुद्धा सांगितलं होतं की आता तीन तीन दिवसाचे चान्सेस मिळतील काही भागांना, काही भागांना ते मिळणारे नाही. त्यामध्ये पंचवीस चोवीसला नांदेडकरांना चान्सेस मिळाला नव्हता, पण ह्यावेळी त्यांना तीन दिवस चान्स चांगला मिळतोय. दोन ऑक्टोबरला बघा, एकोणतीस पासून दोन ऑक्टोबरपर्यंत आढावा आपण घेतोय. एकोणतीस तारखेनंतर एक तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात फारसा धाक नाहीये, पण बरोबर दोन ऑक्टोबरला उष्णता वाढणार आहे. म्हणजे काय होणार आहे, अठ्ठावीस एकोणतीस तीसला चक्रीवादळाच्या वाऱ्यामुळे थंड वातावरण होईल आणि थंड वातावरण झालं की ढग थांबत नाहीये, हे तुम्हालाही माहिती आहे, तितका अभ्यास तुमचा आहे. पण ह्या तारखा कोरड्या जाणार आहेत बऱ्यापैकी, त्यामुळे तीन दिवसात कोणाची खळेदळे होत असतील, मजुरांनीही सहकार्य करायचे, तर अशा प्रकारे संधी आहे. पण दोन ऑक्टोबरला दिवस मावळता अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, बीड, नांदेड पट्ट्याला पाऊस पुन्हा ऍक्टिव्ह होतोय. व्याप्ती एवढी नाही जी आज झाली ना सत्तावीसला, तेवढी व्याप्ती त्या तारखेला नाहीये, पण बऱ्यापैकी पाऊस होणार आहे. सोलापूर, धाराशिव, कडाष्टी वगैरे जे काय अहिल्यानगरचे दक्षिण भाग आहेत या भागांना दोन ऑक्टोबरचा हा पाऊस असेल. पाऊस मोठाही राहू शकतो, स्थानिक वातावरणासारखा पाऊस आहे. यामध्ये नागपूरचा संध्याकाळी समावेश आहे, लातूरचा बरा आहे, जालन्याचा थोडा कमी अधिक राहील, जालन्याला कदाचित चार दिवसाची संधी मिळू शकते. ही शेवटची जी काही तारीख आहे दोन ऑक्टोबर पाऊस येणारी, ह्या दिवशी रिस्क घ्यावी लागेल, पण कार्यक्रम आपला चांगला होईल. नागपूर चंद्रपूरला पुन्हा विजांच्या कडकडाटामध्ये पाऊस येतोय तीन ऑक्टोबरला सुद्धा. दक्षिण महाराष्ट्रात त्या दिवशी वातावरण निवडलं आहे, म्हणजे चार पाच दिवसाची कमी अधिक प्रमाणामध्ये पाऊस हा कमी होतोय. मित्रांनो पाच ते सहा ऑक्टोबर पासून पुन्हा महाराष्ट्र महाराष्ट्राची ओल्या दुष्काळाची वाढ देखील पुन्हा होऊ शकते. त्याबद्दल मी ह्या आनंदाच्या व्हिडिओमध्ये सांगत नाहीये, ते आहे ते पुन्हा पुन्हा लाईव्ह घेणार आहे. रोज आपला लाईव्ह साडेसात वाजता असतो, ज्याने कोणी फॉलो करून ठेवलंय त्यांना तो लाईव्ह आवर्जून दिसतोय. आता मला घ्यायच्या तुमच्या कमेंट्स, ठीक आहे, एक एक कमेंट घेतोय. जालना ते विरगाव जोरदार पाऊस चालू आहे, सर्वत्र राहणार आहे, दमदार मध्यम मधात जे एका पाठोपाठ एक झटका वगैरे येणार आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे ओल्या दुष्काळाची पूर्वकल्पना दीड महिन्या अगोदर दिली होती, त्याच ताकदीने सांगितलं होतं की पाण्याची हाव करू नका. पश्चिम महाराष्ट्रालाही बोललो होतो पाण्याची हाव करू नका, पाऊस इतका येणार आहे, ह्या पावसाला कदरून जाल, ओल्या दुष्काळ तुम्हाला आहे त्या पद्धतीने झालंय. तुमच्या कमेंट घ्यायच्यात, कमेंट मला जी माहिती दिली आहे त्याबद्दल नका विचारू, काय नवीन विचारायचं ते विचारा. परभणीला उद्या आहे मित्रा, पण सकाळून राहील, दुपारून कमी राहणार होणार आहे, पण सरळ सरळ धरून चला, उद्या दिवस खराब आहे, पण जनावरांना चारता येईल, पूर्व विदर्भाला पूर्व मराठवाड्याला जनावर वगैरे सोडता येईल, चारा पाण्याची व्यवस्था करता येईल आणि तीन चार दिवस थोडीशी उघडे चांगली आहे, जी आता व्हिडिओमध्ये सांगितले, त्याच्यासाठी स्पेशलही व्हिडिओ दिला आहे, ठीक आहे. वाटल्यास उद्याही स्पेशल व्हिडिओ देतो, स्पेशल लगेच जिल्ह्याचा, काही चिंता करू नका, आजही स्पेशल सांगितलंय. जय शिवराय. जळगाव जिल्ह्यात जामनेर मस्त पाऊस चालू आहे, नक्कीच आज रात्रभर तो राहणार आहे, उद्या परत आहे आपल्याला अठ्ठावीसला पण. ममताज शेख सर धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आज कन्नडला वगैरे भागांच्या काही मोजक्या भागांना सोडलं होतं ते पण घेतले, जाफराबादचे पण सोडलेले भाग त्याने आज घेतले. वैजापूरला चालूच राहणार आहे, कालच सांगितलंय. हिंगोली जिल्ह्यात रात्रीचा अंदाज द्या, नदी दिवसभर खूप पाऊस पडला आहे, कयाधू नदी तुफानवरती आलाय. जयंत पाट राऊत सर तुम्हाला पाऊस सांगितलेला आहे, रात्री पण संततधार राहणार आहे, अचानकच पाऊस होईल. आता बघा सगळ्या प्रशासना संकट, माझ्या संकट, अनेक शेतकऱ्यांना देखील अलर्ट सांगितले आहेत, त्या अलर्टचं पालन व्हावं ही माझी सुद्धा इच्छा आहे.
फोन करू नका लाईव्ह मध्ये. अहिल्यानगरचा पाथर्डी कोणता भाग अलर्ट राहील रात्री? चालेल, सांगितलंच पाहिजे. पाथर्डीचा जी काही पाथर्डीच्या पश्चिमेकडील भाग आहे, उत्तरेकडील भाग आहे, पैठणची साईड, तिथे अलर्ट आहे. आणि असं काही नाही, अलर्ट मला सांगून मला विचारून येत नाही. एखादा ढग जरी मोठा आला तो अलर्टमध्ये राहतोय, त्यामुळे काळजी घ्या. कडाष्टी जोरदार चालू आहे, ते सांगितले मी कालही तुम्हाला. उमेश मोहिते सर, अमोल गायके सर, कायमचाच जाईल असा रिपोर्ट वीस दिवसाचा पण येत नाहीये, त्यामुळे कायमचा जाण्यापेक्षा पुढे संधी मिळते याकडे फोकस करा. अंजनगाव सुरी तालुका अमरावती रात्री सुद्धा पाऊस आहे. उद्या सुद्धा काही ठिकाणी थोडाफार पाऊस होईल, पण उद्या आपल्याला मराठवाडा आणि विदर्भामध्ये जनावर चाराला चांगले नेता येईल. मेंढपाळांना मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या त्रास नाहीये, पश्चिम महाराष्ट्रातल्या मेंढपाळांना त्रास आहे. ठीक आहे, ज्यांना कोणाचे बांधकामं चालू असतील, स्लॅब वगैरे टाकायचं असेल तर मराठवाड्याला आणि विदर्भाला संधी मिळते एकोणतीसला आणि चांगली संधी मिळते तीसला, त्यामध्येही कामं करून घ्या. सोयाबीनच्या खळ्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं आहे व्हिडिओमध्ये, पुन्हा तो एक स्पेशल व्हिडिओ फेसबुकवर दिला आहे. वाटल्यास एक छोटीशी रील पण बनवतो, फक्त तुमचे ते भाग वगैरे सांगायचा प्रयत्न करा. कायमचा पाऊस जात नाही मित्रा पंधरा दिवस, उलट पुढच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये उष्णतेमुळे वाढणार आहे. सातारा खरडा आपल्याला सध्या सध्या कमी पाऊस चालू आहे मध्यम ठिकाणी, पण रात्री बेरात्री पहाटेपर्यंत आणखीन जोर वाढणार आहे. बीड जिल्ह्याला रात्री धाक आहे. केज नांदूरघाट सगळे परिसर अलर्टवरती सध्या काही सुद्धा आहे. पाऊस हा अचानकच वाढणार आहे रात्री. नाशिक जिल्ह्याचे उत्तरेकडील भाग रेड अलर्ट होते आहे, दिंडोरी वगैरे परिसर सुद्धा. नांदगाव येवला सुद्धा अलर्ट होते आहे. प्रदीप दाखणे सर, कायमचा पाऊस जाणार नाहीये, पंधरा दिवस तरी पावसाची जोर कायम आहे. सध्या मला तीन तीन दिवसाच्या उधारी उघाडी मिळतात ना, त्याबद्दल आपलं नियोजन असावं. शेतकऱ्यांना युद्ध पातळीवरती कामे करावी लागतील. पेरण्या दिवाळीच्या नंतर होतील यंदा सुद्धा, त्याचा मेसेज एक महिन्यापूर्वी पण दिला आपण. नक्की जाफराबादला चालू आहे काय का सर? हो गजानन असोळे सर, आप रात्री परत पाऊस आहे. पाऊस मुसळधार झाल्याच्या नंतर आठ तासांनी परत त्याची जोर वाढणार आहे. मग तुमची टायमिंग ठरवा, बारा एक वाजेपर्यंत पुन्हा जोर वाढणार आहे. हो रामेश्वर सर, आता इलाज नाही त्याला, जे आहे ते आम्हाला सांगावं लागते. ठीक आहे, यंदा शेतकऱ्यांची सर्वाधिक जास्त हाल झालेत, त्याबद्दल सुद्धा तुम्हालाही माहिती आहे, त्यामुळे गाव पातळीवरती आपण त्याचा एल्गार करावा ही माझी इच्छा आहे. लातूर जिल्ह्याचा पाऊस ममता शेख सर, तुमच्या भागातली परिस्थिती मलाही माहिती आहे, पण एकोणतीस तारखेला जोर चांगला उसळतोय आणि उद्या सुद्धा थोडा जोर कमी होतोय अठ्ठावीसला सुद्धा, पण एकोणतीस तारखेपासून मराठवाड्यामध्ये कामे सुरू होतील, तीन दिवस चान्स मिळतील अशी परिस्थिती आहे. आणि या उघाडीमध्ये सुद्धा दहा पाच गावाला तो पाऊस पडतोय, त्या गावातल्या लोकांनी नाराज नाही व्हायचंय. उघाडी शंभर टक्के मिळत नसते, नव्वद टक्के उघाड म्हणजे जसं चोवीसला आणि पंचवीसला झालंय, यामध्ये फक्त त्यावेळेस नांदेडला उघाड नव्हती, हिंगोली नव्हती, हे जिल्हे उघाडीच्या बाबतीत वाढतात, त्यांना गुड न्यूज आहे. भोकरदन सुद्धा उद्या पाऊस आहेच, उघाड थोडीफार आहे मध्यम, पण तुम्हाला तीस तारखेला चांगली उघाड मिळेल. एकोणतीसला भोकरदनलाही उघाड आहे, पण थोडीशी पश्चिम साईड जी आहे ना ती परेशान करेल भोकरदन एकोणतीस तारीख, म्हणजे अठ्ठावीस तारखेला परेशान करेल, एकोणतीसला नाही परेशान करणार आहे. तर इथेच पूर्णविराम घेतोय.
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.